नमस्कार, मी मधुरा शिधार आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवर लवकरच tikali ही एक नवीन मालिका आपल्या भेटीला येते आणि या मालिकेच्या प्रोमोने जितका एक थरार उडवून दिलेला आहे तितकीच तुमची उत्सुकता ताणली गेली आहे. आणि त्याच निमित्ताने आज माझ्याबरोबर एक असा कलाकार आहे जो अतिशय स्पष्ट वक्ता आहे, बेधडक आहे, सगळ्यांचे लाडके kiran mane माझ्याबरोबर आहेत. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार. मस्त, तू कशी आहेस?
मस्त.
<laughs>
खूप खूप स्वागत आहे कलाकृती मीडियामध्ये पुन्हा एकदा.
Thank you, thank you.
तिकळीचा आपण प्रोमो बघितला आणि त्यानंतर तुमची पोस्ट पाहिली आम्ही आणि कळलं की काहीतरी आता एक कमाल वेगळं बघायला मिळणार आहे आणि हे सगळ्या तुमच्या आत्तापर्यंतच्या भूमिकांपेक्षा एक वेगळी भूमिका आहे. काय सांगाल, पहिल्यांदा ज्यावेळेस विचारलं गेलं पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर आणि एक वेगळी भूमिका?
काय ना, मी एका बाबतीत खूप भाग्यवान समजतो स्वतःला की सिरियलमध्ये माझ्या वयाच्या पुरुष कलाकारांना इतक्या वैविध्यपूर्ण भूमिका कधी मिळत नाहीत. कारण सिरियल हे त्याचा टार्गेट ऑडियन्स असतो गृहिणी, आणि मग त्यात महत्त्वाची असते हिरोईन, सगळ्यात महत्त्वाची हिरोईन असते जिच्या भोवती सिरियल फिरते, हिरो, आणि मग हिरोईनची सासू, आई, नणंद, भावजय ही महत्त्वाची कॅरेक्टर्स असतात. आणि माझ्या वयाच्या पुरुष कलाकारांना फार काही त्यांच्या भोवती वावरण्याखेरीज फार महत्त्वाचं काही नसतं. पण मला स्वतःला इतक्या वैविध्यपूर्ण भूमिका करायला मिळाल्या आणि ज्या प्रॉमिनंट होत्या, ज्या त्या स्टोरीत महत्त्वाच्या होत्या. अगदी सुरुवातीची माझ्या नवऱ्याची बायकोमधली जरी छोटी भूमिका असली तरी ती राधिकाचा भाऊ होता जो तिच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहतो सगळ्या संकटांमध्ये. त्यामुळे त्या महाराष्ट्रभरातल्या बायकांना तो आपलाच भाऊ आहे असं वाटायला लागलं होतं त्यावेळी. आणि मी नागपूरचा आहे असं वाटायचं, कारण त्यावेळी त्याच सिरियलने पहिल्यांदा माझ्या चेहऱ्याला ओळख दिली. त्यानंतर मुलगी झाली हो मधला रांगडा बेफिकीर असा पाटील, विलास पाटील, जो बिनधास्त असतो, बेधडक असतो आणि पहिल्यांदा मुलीचा तिरस्कार करणारा आणि नंतर मुलीवर प्रेम करणारा, जीवापाड प्रेम करणारा असा तो बाप मुलीचीच ती स्टोरी होती. ती अख्खी सिरियलच बाप मुलीची होती. त्यामुळे तशी भूमिका माझ्या वयाच्या कलाकाराला करायला मिळणं. किंवा त्यानंतर सिंधुताई माझी माई, त्या छोट्या सिंधुताईला, चिंधीला जगाने टाकलेल्या त्या मुलीला जवळ करून तिला शिकवणं, तिला संत साहित्याचा अभ्यास गोडी निर्माण करणं, तिच्यावर संस्कार करणं आणि तिच्या शिक्षणासाठी घरदार विकणं, गोठ्यात राहतो तो माणूस. आणि घडलेली कथा आहे, ट्रू स्टोरी आहे त्या अभिमान साठेंची. आणि त्यांनी चिंधीला सिंधुताई बनवलं. अशा माणसाची भूमिका करायला मिळाली. आणि नंतर एकदम विरुद्ध की विलन. तर आत्ता एकदम माझ्याकडे फोन आला की मला वाटलं की आता पुन्हा एक असा हळवा बाप साकारायचा आहे, एक रोल आहे, जबरदस्त रोल आहे. म्हटलं कुठला हळवा बाप असा मुलीवर खूप नाही नाही म्हणाला, एक विलन आहे. म्हटलं बेस्ट की असं. मग मला कळलं की एकदम क्रूर, निर्दयी, निष्ठुर असा विलन आहे जो tikali अंधश्रद्धाळू आहे. tikali ही अंधश्रद्धा मानत असतो. tikali म्हणजे 3 मुलांनंतर झालेली मुलगी, अशी अंधश्रद्धा आहे की ती अपशकुनी असते. मग ती अंधश्रद्धा मांडणारा हा माणूस आहे. आता मी स्वतः पुरोगामी विचारांचा आहे, तर मी विचारलं की सिरियलचा हेतू काय आहे, तर ते म्हणे सिरियलचा हेतू हाच आहे की ही अंधश्रद्धा चुकीची आहे हे सांग. मग म्हटलं ठीक आहे, मग करायला हरकत नाही. तर मग हा अंधश्रद्धा मानणारा, मग तो त्याला ज्यावेळी कळतं की बायको आपली tikali आहे, बायकोचा खून करतो आणि तिचं भूत जे हॉरर जॉनर आहे, मनोरंजनातून संदेश दिलाय की तो इतर तिकळींना कसं वाचवतो की आपल्यावर झालेला अन्याय.
आणि अशा ह्याच्यात एक प्रॉमिनंट एक विलन करायला मिळतोय मला, की आत्तापर्यंतच्या भूमिकांपेक्षा वेगळं, जे अभिनेत्याला खूप चॅलेंजिंग असतं, वैविध्यपूर्ण भूमिका करायला मिळत असं प्रत्येक अभिनेत्याला वाटतं.
हो,
ते माझं स्वप्न छोट्या पडद्यावर पूर्ण होतं, हे खूप बरं वाटतं.
क्या बात आहे. पण तुमचा हा लुक आणि सगळे एकंदर जे काही तुम्ही मला ब्रीफ दिलं ते सगळं कळल्यानंतर किंवा तो तुमचा लुक बघितल्यानंतर बायकोची रिॲक्शन काय होती?
पहिल्यांदा काय झालं की माझी बायको, मुलगी, मुलगा तिघेही हॉररचे खूप फॅन आहेत.
अच्छा.
त्यांना हॉरर सिरियल्स खूप आवडतात. म्हणजे हॉरर सुरू झालं कुठे की ते लाईट बीट बंद करून असे बघून एन्जॉय करत असतात. ज्यावेळी मी फोन केला की नवीन सिरियल येते, म्हणले ठीक आहे, म्हटलं हॉरर आहे, अरे बापरे, सगळे खुश झाले की हॉरर म्हटलं, सगळे एक्सायटेड झाले की तुम्ही कराच कराच. म्हटलं बरं ठीक आहे. तर ते असं घरात एकदम उत्साहाचं वातावरण आहे, सगळे 1 जुलैची वाट बघतात की आम्हाला कधी बघायला मिळतंय.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.